ठिकाणावरती आणि इथे जागेवर आलेत बघा. इथे आलो की आपलं मन समाधान होतं. समोर बघा, जे वरती आपल्याला छत्र पाहायला मिळते समोरचं बघा, या छत्राला इतिहासामध्ये आता मेघडंबरी म्हटलं जातं बघा. मेघडंबरी फाईव्ह मीटरचं आहे, पंचधातूचं. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मेघडंबरी छत्राची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैल सिंग यांच्या हस्ते मेघडंबरी छत्राचं उद्घाटन झाले एकोणीसशे पंच्याऐंशी ला. मेघडंबरीच्या आतमध्ये बघा आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवले, सहा जून दोन हजार नऊ ला युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसलाय बघा. पूर्वी असंच त्या काळात राजांच्या काळात इथे असं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. एक मण म्हटलं की चाळीस किलो, असंच त्या काळात इथे बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, बाराशे ऐंशी किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिगात खान, त्याने बत्तीस मण सोन्याचं सिंहासन तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला घनाचे घाव घालून वितळवून लुटून दिलं. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता राहतो बघा. तो आतमधला हा राजसभा म्हणजे राज दरबार. आतमधून त्या काळात दरबार हा मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला हा दरबार, पैठणी कापडातील मशेलेच्या उजेडामधील सहा हजार प्रजा जनता कशी वाटत असेल थोडीशी कल्पना करा. राजांच्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, राजांना मानाचा मुजरा करताना, तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सिटन. पायी चढून गडावर राजांच्या राज्याभिषेकाला आला तो बघा. समोर पाठीमध्ये उंच इमारत दिसते बघा, त्या उंच इमारतीचं नाव आहे नगारखाना. त्या काळात त्या नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवलेले. इंग्रज म्हणतो मी दोन पायाचा माणूस, माझे पायी येताना खूप दमछाक झाली, तर राजांनी बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती रायगडावर आणले असतील कसे? त्या काळात रोपवे नव्हती, रोपवे आता एकोणीसशे शहाण्णव ला झाला. इंग्रजाने तसंच तो प्रश्न रोजनीशी डेरे डायरीमध्ये लिहून ठेवला बघा. आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्ला असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्यापासून मोठ्या करता येतं, मोठ्यापासून कधीच छोट्या करता येत नाही बघा. एका हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात पूर्ण होते. गडाची बांधकामं चौदा वर्ष चालू होती. हत्तींचा आणून उपयोग काय करायचा हे आपल्या राजांची दूरदृष्टी बघा. सिंहासनाखाली खालचं लाकडाचे बॅरिकेड पहिले बघा, त्या बॅरिकेडच्या आतमध्ये दगडी तीन पायऱ्या जुन्या, त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या वीरांवरती, ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तो जीवाभावाचा एकही सरदार, एकही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला या राज दरबारात हजर दिसत नव्हते, कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांना म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना नक्की म्हटले असतील, आऊसाहेब हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर, आणि तिसरी पायरी चढतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले तेव्हा अठ्याहत्तर वर्षाच्या मातेला किती आनंद वाटला असेल हो. शिवनेरीच्या मातीत खेळणारा बाळ शिवबा आज या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ झालेले आहेत आणि तोच्या राजसभेत ललकारे घोषणा आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर महादेव. चपला बुट काढा, तिथून जाऊन दर्शन करू किंवा येताना आला तरी तुम्हाला सिंहासनापासून गेटच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हे मधलं अंतर ते सव्वा दोनशे फुटाचं बघा. पूर्वीच्या काळात तिथे माईक, लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टम नव्हती. त्या काळात आपल्या राजांनी सिंहासनावर हळू आवाजामध्ये बसून भाषण केलं तर हे गेटच्या कोपऱ्यातल्या व्यक्तीला आवाज यायचा. इथल्या व्यक्तीने काही कुजबूज केली, राजांना सिंहासनावरती स्पष्ट ऐकायला यायचं. याला म्हटलं जातं प्रतिध्वनी. इकोसिस्टम वास्तू असतं. अजूनही ते आवाज, तो आवाज हा समोर उंच खडक दिसतो बघा समोरचा, या दगडावरती आवाज रिप्ले होऊन सिंहासनापर्यंत पोहोचतो की तिकडचा आवाज रिप्ले होऊन चारी कोपऱ्यांपर्यंत पोहोचतो. असं काही इतिहासकार, जाणकार तज्ञांचे म्हणणे आहे. आता गर्दी असल्यामुळे आवाजाचा प्रयोग करताना कधी नेक्स्ट टाइम आलात ते इथून एवढ्या आवाजात बोललं ना, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जिथे आपण माहिती घेतली तिथे स्पष्ट आवाज, इथून जरी कागद पडला तर तिथे आवाज. त्या दृष्टिकोन बांधकामाची रचना केली आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकरने. या भव्य गेटचं नाव नगारखाना. आताच तुम्हाला मी हिरक्यांची कविता सांगितली, त्यावेळी ह्याच्यावर नगारे वाजले होते. ह्याच्यावर जाण्यासाठी आतमधून एकोणतीस पायऱ्या, त्या पायऱ्या आता बंद केल्या. मग किल्ल्याचा मेन दरवाजा पायी येताना लागतं महादरवाजा, ते बंद झालं. हे राजांच्या राजसभेचे मेन गेट नगारखाना. हा नगारखाना पाहूनच गेटवे ऑफ इंडिया म्हणाले बघा, असं इतिहासकार, जाणकार तज्ञांचे म्हणणे बघा. आता मग गडाची पुढची बाजू होळीचा माळ बाजारपेठ, नंतर मग समाधी परिसराकडे जाणार आहेत. येताना आपल्या दर्शनाला फोटोला याच मार्गाने येणं आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. यांचा पुतळा आहे. ऑल महाराष्ट्रात मोठ्या पोस्टरवरती, बॅनरवरती, नेटमध्ये पाहतो ना, एक मी आपल्या राजांचा हा पुतळा बघा. शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे मुंबईचे. या दोन शिल्पकारांनी पुतळा उभे घडले बघा. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला पुतळ्याची स्थापना यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला. वरचं क्षेत्र आता बसवलं दोन सहा दोन हजार बारा ला उदयनराजे भोसले साताऱ्याचे राजांचे तेरावे वारसदार आणि सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने छत्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात बघा. हे दररोज पाच हार हे सांगलीवरून येतात शिवप्रतिष्ठानच्या वतीने भिडे गुरुजी. अडतीस वर्षे त्यांची सेवा आजपर्यंत पूजा करण्याचे गडाव चालू आहे. आणि दुसरे पाच हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरून येतात, त्यांची दहा वर्ष सेवा चालू आहे. पुतळ्यासमोरचं ग्राउंड मैदान जिथे आपण उभे आहोत, त्या मैदानाचं नाव होळीचा माळ. आता आपण शिमग्यात होळवतो मार्च महिन्यात, तसं ते पहिला मोठा होळीचा कार्यक्रम व्हायचा. मग आजूबाजू गावांच्या वस्त्यांच्या वाड्यांच्या होळे पेटवले जायचे. राजे होळीत नारळ टाकायचे. जो बहादर आगीतून हाताने नारळ काढेल त्याला राजे सव्वा किलो सोन्याचा कडा, डोक्यातल्या फेटाने घोडा बक्षीस द्यायचे. नारळ फक्त काढायचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. जर तुम्ही सिरियल पॅलेसमध्ये दाखवले आणि गडाची पुढची बाजू तुम्ही तेवीसशे पन्नास पायऱ्या चढून आला असतात तर इथे वरती समोर बघा कोपऱ्यात एक व्हाईट पात्रेवले रूम दिसते का पलीकडे बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावरची दोन छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचं ते पालन पोषण करण्याचं रूम. आता ते आहे पुरातत्व विभागाचं ऑफिस भारत सरकार. आणि समोर ही दुतर्फा पसरलेली इमारत बाजारपेठ, आठशे फूट लांब, चाळीस फूट रुंद, चौवेचाळीस दुकान आहेत, डाव्या साईडला बावीस, उजव्या साईडला बावीस. बाजारपेठेची हाईट आहे. घोड्यावर बसूनच बाजार माना सन्मानाने रुबाबाने खरेदी करायची. दुकानांची रचना, पुढे बाजार, मध्ये गोडाऊन आणि पाठीमागे ते व्यापारी राहायचे. आता आपण याच राजमार्गाने पुढे समाधी मंदिराकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. कुणा ताक वगैरे पाहिजे
पंडित, माझा पण जरा काढ रे व्हिडिओ थोडासा.
असेल, टोकावर गेलात खालची दरी पाहून टकमक पाहावं लागतं. चक्कर आल्यासारखं उठून म्हणून टकमकतो. कडेलोट म्हणजे त्या काळात गुन्हेगारांचा, फितुरांचा खोटं बोलला असे गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला का तिथून हातपाय बांधून पोत्यामधून वरून फेकून दिलं जायचं. छत्रपती शिवरायांच्या काळात एकाचाही कडेलोट झालेला नाही आणि संभाजी राजांनी कुणालाच सोडलेलं नाही. तुम्ही सिरियल वगैरे पाहिले असेल, त्यामध्ये दाखवले संभाजी राजांच्या काळात टकमक टोकावरतून माल सावंतांचं कडे हायकोर्ट हाय शिक्षे, कुणाला अपील नव्हती. आता आपण गडावचं मेन ठिकाण समाधी स्थळाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
फोटो घेतली शूटिंग शूटिंग मी
हे मंदिर मगाशी आपण राजवाड्यामध्ये पाहिले होते बघा. हे मंदिर लांबून जवळून पाहिले तर मंदिराचा आकार हा मशीद सारखा दिसतो बघा. मुघलांनी मंदिराची नासधूस तोडफोड करू नये म्हणून बाहेरून आकार मशीद सारखा, आतमध्ये मात्र शिवलिंग, शंकराची पिंड, नंतर दर्शनाला जाणार आहे. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला व्हाईट क्षेत्रालय, वरती बघा शंकू सारखं दिसतं का सगळ्यांना? ते आपल्या राजांची समाधी. तर राजे आपले शंकराचे भक्त होते म्हणून राजांच्या देहेकडे लागणी शंकराच्या मंदिरासमोर समाधी शोध लावला महात्मा ज्योतिबा फुलेंनी. आणि छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या पाठीमागे आहे वाघ्या कुत्र्याची समाधी. वाघेविषयी सध्या महाराष्ट्रामध्ये वादंग वाघ्या कुत्रा होता की नव्हता, आता इतिहासकार पुन्हा संशोधन करून काढतील. मगाशी आपण राजांच्या राजसभेच्या मोठ्या नगारखान्यात बाहेर आलात तर समाधी आणि मंदिराच्या मध्ये छोटा कमानीवाला गेट दिसतो बघा समोर. त्या गेटच्या बाहेर पुढच्या बाजूला दोन नंबर पायरीमध्ये नाव आहे, ज्यांनी हा पूर्ण गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचं नाव सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराज म्हटले, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हणतात, राजे राजधानी रायगडावरती आम्ही एक जगदीश्वराचं मंदिर देखील बांधलेलं आहे. गडावरती जेवढ्या वास्तू जेवढ्या इमारती केल्या तेवढी बांधकामं जगदीश्वराची चरणी अर्पण करत आहे. आणि राजे जाता येता तुमच्या पायाची धूळ आमच्या नावाच्या पाठीला सतत अभिषेक करत राहावी म्हणून मी तिथे नाव मागत आहे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी आपल्या बांधकामाची गॅरंटी काय? हिरोजी म्हणतात, राजे किल्ल्याचं मेन गेट पायी येताना लागतं, महादरवाजा की राजे एकदा बंद झाला की राजे तुमच्या आज्ञेव्यतिरिक्त गडाचे खाली जाईल ते फक्त पाणी आणि खालून वरती येईल ते हवा. आणि जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य चंद्र तारे तळपत आहेत तोपर्यंत हिरोजीने केलेल्या गडावर ह्या दगडी वास्तू दगडी इमारती ह्या भक्कम टिकून राहतील, असं हिरोजी इंदुलकरांचं गॅरंटी पत्र होतं बघा. शेवटचे चार शेर सांगतो बघा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवाय चरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार झाला अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जर जिजामाता जर जिजामाता तुम्ही जन्माला आले नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस, आणि राजे तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसले नसते मंदिरांवरचे कळस. अंधार झाला आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्यांची जात आहे. इथे आपली माहिती संपते. धन्यवाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
शंकरा करुणा करा जागवा. शंकरा करुणा. पत्रिका पण ठेवायला आल्यात बघा ना. दार लोटला द्यावा प्रकाश नवा चरण
चैतन्याची ज्योत
पेटवा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जागवा. शंकरा करुणा करा.
रायगड सांगे आनंदाने शिवबाची महती, शिवबाची महती. अहो जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती. जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
जिजाऊचा
जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
झाला छत्रपती.
सन सोळाशे चौऱ्याहत्तर ला बोला
सोळाशे चौऱ्याहत्तर ला
सहा जूनच्या हो पहाटेला, सन सोळाशे चौऱ्याहत्तर ला
सन सोळाशे चौऱ्याहत्तर ला
सहा जूनच्या हो पहाटेला
सहा जूनचा
आई भवानीला स्मरुनी
आई भवानीला स्मरुणी
मंत्रोच्चाराचा नाद घुमला. सुरवाद्यानी निनादती, सुरवाद्यानी निनादती, ओवाळती आरती, ओवाळती पंचारती. जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
हो
पुत्र लाडका झाला छत्रपती.
स्वराज्याचे पहिले धनी, स्वराज्याचे पहिले धनी, आज बसले सिंहासनी.
अरे बसले सिंहासनी.
हर्ष रयतेचा आज मनी, हर्ष रयतेचा आज मनी, अहो सोन्याच्या या दिनी,
सोन्याच्या या दिनी.
हिंदू सूर्य हा उगवला, हिंदू सूर्य
उगवला.
आनंदली धरती. जिजाऊचा
पुत्र लाडका झाला छत्रपती. जिजाऊचा तो पुत्र लाडका झाला छत्रपती. तो पुत्र लाडका झाला
रायगड सांगे आनंदाने,
तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मग तेव्हा हे नव्हतं, विचार करा किती भीती असेल. हा, आता वारा असतो ना, आता वारा नाहीये दुपारच्या वेळेत. कसे चालत होतात?
मधून इकडे तिकडे बघायचे
हो काय?
आणि मग
पंडित सर या नंतर बघा काढा, बोला काहीतरी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
जय. आणि अशा प्रकारे आता वातावरणामध्ये खूप बदल झालेला आहे. येताना जो हवामान होता आणि आता जातानाचा हवामान भरपूर बदल आहे. आता जरा धुकं आलेला आहे, जरा अस्पष्टपणा सगळं झालेला आहे, तरी सुद्धा जो परिसर दिसतोय, वा क्या बात. हो, फोन सांभाळ हो.
हा, बरोबर बरोबर.
टाकू मॅडम.
अरे बापरे, पडला काय केलास पण? हा, पण हे रोपवे मध्ये आपल्याला वरती जाता येतं वय झालेल्या माणसांना पण, नाहीतर ही गोष्ट <laughs>
हालत मला हात धरून दम लागला.
नाही, ते प्रेशर येतं ना.
नाही जमलं.
पावसाळ्यात आलात ना तरी गर्दी असते. मस्त घर बांधलं इकडे.
मोरया.
ते समोरचे पण असं वाटतं किल्लेच आहेत ना, तो डोंगर किल्ल्यासारखंच वाटतं. अरे वा, मस्त केलं ना वरती, छान केलंय ना.
सलवडला आलोय असं वाटलं ना.
काय?